आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. आता समोर आलेल्या माहितीनुसार सोन्याचे व चांदीचे भाव आज स्थिर राहिले. जगात कोणत्याही दोन देशांमध्ये युद्ध सुरू असेल तर त्याचा परिणाम हा तिथे सोने व चांदीच्या किमतींवर सुद्धा होतच असतो. सध्या भारत पाक मधील तणावग्रस्त स्थितीचे परिणाम सोने चांदीच्या दरांवर सुद्धा झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. सोन्याच्या किमतींवर फक्त युद्धच परिणाम करते असे नाही, तर अमेरिका व चीन यांच्यामधील टॅरिफ वॉर, रशिया युक्रेन यांच्यातील तणाव तसेच अनेक इतर घटकांवर सोन्याची किंमत ही अवलंबून असते. सध्या स्थितीत अजूनही सोन्याचे भाव हे वर जातील किंवा खाली येतील हे अंदाज करणे तसे सोपे नाही, परंतु आंतरराष्ट्रीय स्तरावर वातावरण चांगले निर्माण झाल्यास नक्कीच सोने चांदीच्या दरांवर याचा परिणामही सकारात्मक होऊ शकतो. युद्ध किंवा युद्धजन्य परिस्थिती आर्थिक बाजारपेठांवर मोठा परिणाम करतच असते. युद्धाची भीती निर्माण झाली की लोक शेअर बाजारातून पैसा काढायला सुरुवात करतात आणि सुरक्षित गुंतवणूक शोधायला लागतात आणि या काळातच लोक सोन्यात गुंतवणूक करतात. आज सोन्याचा भाव हा दोनशे एकतीस रुपयांनी खाली सरकलेला आहे. एक तोळा सोन्याचा भाव आज दोनशे एकतीस रुपयांनी खाली सरकलेला आहे, तर चांदीचा भावही आज चाळीस रुपयांनी वर सरकलेला आहे. एक किलो चांदीचा भाव आज चाळीस रुपयांनी वर सरकलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार सहाशे चाळीस रुपये. आठ ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंचेचाळीस हजार एकशे वीस रुपये, तर दहा ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत छप्पन्न हजार चारशे तीन रुपये. अठरा कॅरेट एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार दोनशे एकतीस रुपये. आठ ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तावन्न हजार आठशे अठ्ठेचाळीस रुपये, तर दहा ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बहात्तर हजार तीनशे बारा रुपये. बावीस कॅरेट एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार आठशे बत्तीस रुपये. आठ ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तर हजार सहाशे छप्पन्न रुपये, तर दहा ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे सतरा रुपये. चोवीस कॅरेट एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार सहाशे बेचाळीस रुपये. आठ ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्याहत्तर हजार एकशे छत्तीस रुपये, तर दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहाण्णव हजार चारशे सोळा रुपये. पुढे चांदीचे भाव नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत पंच्याण्णव हजार सातशे सव्वीस रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता.
त्यानंतर पुढे आपण मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.